आयुर्वेदिक फूड अँड मेडिसिन नागालँडमधील सर्व सातही आमदारांनी देखील सत्ताधारी एनडी पी पी पक्षात प्रवेश केल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसला राष्ट्रीय दर्जा मिळविण्याचा उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या प्रयत्नांना खिळ बसली आहे शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेसला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा होता दोन वर्षापूर्वी निवडणूक आयोगानं राष्ट्रवादीचा राष्ट्रीय दर्जा काढून घेतला होता पक्षात फूट पडल्यावर अजित पवार व प्रफुल्ल पटेल यांनी राष्ट्रवादीला राष्ट्रीय दर्जा मिळवून देण्याचा निर्धार केला होता मात्र आता तो पूर्ण होण्यात नागालँडमधील राजकीय घडामोडींमुळे मोठा अडथळा निर्माण झालाय नागालँडमधील विरोधी पक्षाचं बळ अचानकपणे कमी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सात आमदार मुख्यमंत्री नेफ्यू रिओ यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये सहभागी झाले त्यामुळे सत्ताधारी नॅशनलिस्ट डेमोक्रॅटिक प्रोग्रेटिव्ह पार्टीचं सरकार, पार्टी सरकार अजून मजबूत झालंय विधानसभा अध्यक्षा शेरिंग लॉंग खुमर यांनी जारी केलेल्या आदेशानुसार सर्व सात आमदारांनी स्वतः हजर राहून एन डी पी पी मध्ये विलीन होण्याचा निर्णय सांगणारी औपचारिक पत्रे सादर केली त्यांनी सांगितलं की हे विलनीकरण संविधानाच्या दहाव्या अनुसूचित अंतर्गत संविधानिक आवश्यकता पूर्ण करते दोन हजार तेवीसच्या विधानसभा निवडणुकीत डी पी पी आणि त्यांचा मित्रपक्ष भाजपनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील तिसरा सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आला त्यावेळी राष्ट्रवादीनं बारा जागा जिंकल्या महाराष्ट्र पाठोपाठ मध्ये अजित पवारांच्या पक्षाच्या आमदारांचे चा संख्याबळ चांगले होते एकत्रित राष्ट्रवादीतून निवडून आलेल्या सातही आमदारांनी पक्षातील फुटीनंतर अजित पवारांना साथ दिली होती पण सातही आमदारांनी दोन दिवसांपूर्वी सत्ताधारी एनडीपीपी पक्षात प्रवेश केला त्यामुळे या राज्यातील पक्षाचे अस्तित्वात धोक्यात आलं आहे या सात आमदारांनी समांतर केल्यानं राष्ट्रीय पक्ष म्हणून दर्जा मिळवण्यासाठी अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांनी मागील दोन वर्षापासून केलेले प्रयत्न व्यर्थ या आमदारांनी पक्ष सोडल्यानंतर अजित पवारांनी ही प्रतिक्रिया नोंदवली आमदारांना त्यांच्या भागात काम करू दिलं जात नाही या सात आमदारांसोबत दोन महिन्यांपूर्वी एक बैठक झाली होती त्यावेळी आमदारांनी म्हटले होते की आमचे काम होत नाही या आम्हाला समस्या येत आहेत आमदारांमध्ये अस्वस्थता आहे म्हणून त्यांनी सत्ताधारी एनडी डी पीपी काम करना आसा मदिल बदल के सेंटर बिल्डिंग, नेम अजित पवार नागालँड मधील म्हणाले सनेज मोबाईल नंबर अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार